तर नमस्कार मंडळी, आज अ, अचानक भयानक एक स्पेशल पार्टी सगळ्यांका अ, मंदार देता, कारण मंदार तो त्या दिवशी बर बड्डे झालो आणि बड्डे निमित्त इकडे पार्टी आज हा. तर आज बड्डेचे दरवेळी अ, भात भात आणि असतं, तरी आज यावेळी काहीतरी एक वेगळा म्हणून इकडे वडे आणि मटण मटण आणि हे म्हणजे कोंबडी वडे आणि भात, थोडंसं म्हणजे खाणाऱ्यांका भात.
हे पॅन्टीत पाय घालवलो पॅन्टीत पाय.
कोंबडी तुझ्या घरात आहे हा तुका पाठीमागे आहेत ना.
आणि इकडे कोण इलो हा बघू शकतास तुम्ही, साहिल इलो हा.
वासार येणार माणूस आहे, वासार. तू कुठं मोठो
<laughs> एवढी पण.
कडे ठेव,
तर इकडे जित जितू हा कांदे आणि कापता, इकडे बबन आणि विकास खोबरा कापतात, का- खोबरा किसतात.
घातल्या व्हिडिओ.
कडे ठेव आमची
आणि इकडे स्वतः बुवा साहिल पवार.
मोठी
केळू बिळू लावून इलो.
आणि इकडे वड्याचा पीठ मळता आहे.
कापून काढून टाकलं नाही ना तो. झाला झाला ते खराब.
आणि इकडे आपला क्रियांश.
घे ती सुकव, खराब आहेत ती.
ते का दिले
घे एकल्या.
तर
बोलात का बघते.
अरे ते गावत नाही सुकव.
इकडे आता सगळी तयारी करून असतो, तयारी करून आता इथून वरती जातलो सड्यावर, कारण बड्डे बिड्डेची पार्टी असली तर आता सड्यावरच सगळी करतात.
हॅलो हॅलो, हा बोला. आम्ही असतलो
ते घराकडे उगाच कोणाक त्रास नको, फक्त बनवसाठी म्हणून सगळी तयारी करूसाठी म्हणून आम्ही इथे घराकडे करतो.
आता वर जातो आम्ही घेऊन सगळा चालू करतलो. तुम्ही किती वाजेपर्यंत येताला सांगा.
तर आम्ही आता इथून सगळी तयारी करून जातलो
पाणी घेतायला. हा चला तेव्हा
सड्यावर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
येवा येवा.
चला तर मग जातो आता आम्ही सड्यावर.
हा या. दिसायला पाणी घेता मला.
इकडे बघा साहिल पवार नारळ सोलतो. नारळ एक कमी पडलो आमच्याकडे, काय नारळ असत पण ते सोललेले नाहीत, सोलूनच होय होय तसे वापरतो आम्ही. आम्ही इलाव आता सड्यावर आहे बघा. बरेच दिवस लोक म्हणत होते काय काय जण की
डान्स होणार आता.
पार्टी बिर्टी हल्ली करणार नाही, व्हिडिओ येणार नाही कशी काय ते. आज म्हटलं व्हिडिओ करूया. आग बीग घालून ठेवले नाही हा. तिकडून गाडी येता आता, ती बघा लाईट दिसता ना,
बरोबर.
जरा लेट झाली हा. बघूया आता किती वाजेपर्यंत पोटात जातात हा. इकडे हर्षदा, विशाल, गोट्या, सिद्धू.
तू ऐता काय करत काय रशी ती.
हा?
ते लागलं काय वर वर लावतो तो त्याच्या ह्याच्यात अटका बाबा तू ओढेलो.
ते ह्याच्या अगोदर झाडावर चढान गेला असता वर.
निसते घे निसते घे
बघा जवळजवळ पण दहा पंधरा मिनटं झाली, अजून तो चार्जिंगचो बल्ब आणलेलो आहे त्याचो होल्डरच अजून वर टाकतात. काय झालं ह्या झाला लय ऊच, तुमका काय व्यवस्थित क्लिअर वरचं दिसायचं नाही, लाईट जरा कमी आहे.
गाडी नाही का मागे रे? पाठी गाडी आता.
पाया खालती म्हणता.
अरे मल्ल मलकली लागलेले आहे. नाही पिशी अरे ते पिता
गाडीतला काढूकच नसताला बघ जा. आणि त्यांच्या गाडीत
नाही त्यांना
पाणी घाल जरा, हे लाग भाया.
अरे जा आधी ह्याच्या गाळ ना एकदा हर्षद.
जितल्याक मला नाईन्टी दिला.
जाऊन दे, टाकून दे, टाकून दे, टाकून दे रे बा.
काय नाही होणार सागर.
जिथं उचलू ती काय फोड पडली खाली.
काय रे वड्याचा पीठ
हा दी हे आणि एकदा धु ना.
बिये टाकतात
मीठ
हे आपलं बॉयलर, बॉयलर नुसता नाव आणलेला. दरवेळी बॉयलरचं सुके असतं आणि गावठीचो रसो असता. यावेळी काय केला, बॉयलरचो रसो आणि गावठी सुक्या, कारण वडे आहेत तिकडे. वड्याचं पीठ आहे बघा, वडे स्पेशल कोंबडी वडे.
घेऊन येऊ सांगते काय, घेऊन येऊ सांग मंदारा.
मंदा बाहेर आहे तू.
तिकडे तयारी चालू आहे बघा. वड्याचं पीठ म्हणजे थोडंसं मळून आणलेलं होतं, आता जरा ते मालिश करता.
हात दुखतात त्याची.
कंबर दुखता असं तापाशी साथ दिली आहे ना, तर मोडा इला.
ह्याच्यात पण चिकन मध्ये
तिकडे चिकनला दोन्ही व्यवस्थित मसाला वगैरे लावून ठेवलं ना, म्हणजे थोडा वेळ लागत.
ते माणसांच्या लाळ बाहेर पडत त्यांच्या तोंडात.
काम कर हात त्याच्यातलं पत्रही गावले तुका तू
ते काय
ते का इकडे फोडणी, आता फोडणीक टाकता.
बघलंच ना. थांब रे पत्र पत्र भात.
त्याच्यात काय करतं, त्या ह्याच्यात काय करतं,
इसमें राइस है, इसमें चिकन है और इसमें मटन है.
आता फोडणी देता जितू.
झाडावर काढला टाकला त्याच्यात. मी काल बाबून टाकलं ते ह्या भुतून पायावर पडलं ते.
एक टोप रिकामी करू रोज करू कोयो मोठो.
किती किती खातला रे प्रत्येकानं हात पुढे करा.
हा इथंच रिकामी कराय. हे बघ एवढं या.
आपापले घ्यावा आपले.
पिशी आ भाई निळी पिशी आ पिशी.
आज वेगवेगळी
खोटं बोलायचं नाही, कॉफी करायची नाही. आमच्या पायावर पाडती. असं अडे अडे फिरानी अडे.
एक पीस होय तो कोणाक मी देऊ शकतो, बाकी नाही देऊ शकत.
वर तो दुसरं लाव ना.
मोबाईल गाडी घाल.
माणूस बघ कोणा तो.
बनवायची पाठी तांब्या
बघले व्हिडिओ ती रेंज रोवर स्टेप वर चढवतं चायना स्टेप ना पाठी रिटर्न इली.
भात घातला असतो बघा ढवळा कोणी.
सायले सायले भात झालो.
नाही रे बाबा.
तो नंतर शिकता परत खाली येऊन मेडा. पुढे ठेव थोडे. गाडी ठेव.
झाका ना.
जेव्हा म्हणतो.
मेले जिथले एवढं पाठी किती ठेवलं?
अरे
तुका टेन्शन किती येईल एवढा करणार.
रसो करूचा.
रसक मध्ये त्या
ते आहे त्या हातीकडे ना.
इथे आता गावठी गावठीसाठी इथं बॉयलर बॉयलर सुक्या थोडा करूचा. इकडे गावठी सुक्या झालेला आणि गावठी थोडं रश्यासाठी ठेवलेला.
धुरवू नको, धुरवू नको रे.
हे तुला नको, दिसणार नाही का?
ए सायला इथे लावलं काय तर इतक्यात नको.
हम्म.
बाबा, एका माणसाची हळद कॅन्सल झाली हा. दोन महिने सांगला होता म्हणता, दोन महिने.
दोन महिने सांगले.
दोन महिने नाही रे, दोन दिवस.
माझं तर माका सांगलं दोन एक महिनो आठ दिवस काय सांग, एक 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 महिनो, एक महिनो.
अरे माहित आहे, दोन दिवस सांगलोय. नाही, तुका सांगले चार दिवस.
आणि माका आठ आठ दिवस सांगले, माका आठ दिवस सांगले.
माका आठ दिवस सांगले त्यांना, आता सांगता चार दिवस.
माका आठ दिवस सांगले.
बोलण्याची त्याची भाषा तशा.
भात खाणार होतो.
भात नको घालू, नुसता मटण घाल.
पुढे होत, पुढे होत, पुढे होत. पाय हे माझे पाय.
हात फिरवून घेतो.
भांडी घासिला काता आणिला, भांडी घासाया काता आणिला, हर्षद बबन्ने भांडी घासिला निधी मनी धरी.
वरणात तोंड उघडायचं नाही.